घरबसल्या अनुभवावी अशी पंढरपूर वारी, विठोबा चालून येतो. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो वारीत चालत नाही तरीही विठोबा पोहोचतो. ही फक्त श्रद्धा नाही, ही अनुभूती आहे. या व्हिडिओतून जाणून घ्या घरबसल्या वारी अनुभवण्याचे सात टोटल दहा अद्भुत आध्यात्मिक मार्ग. मित्रांनो, पंढरपूर वारी ही चालणाऱ्यांची भक्तिभावी आणि ध्यासांची यात्रा, पण काही कारणामुळे आपण प्रत्यक्ष वारीत सहभागी होऊ शकत नाही. तरीही विठोबा प्रत्येकाच्या भावनेवर पोहोचतो. चला पाहूया घरात राहून वारीचा अनुभव कसा घ्यायचा. दहा आध्यात्मिक मार्ग तुम्हाला मी आता सांगणार आहे. एक, नामस्मरण सोहळा. दररोज विशिष्ट वेळेला विठ्ठल विठ्ठल जप करा. हा जप एकशे आठ वेळा करा. माळा वापरा. प्रत्येक उच्चार विठोबाशी संवाद आहे. आषाढी एकादशी उपवास व हरिपाठ. व्रताच्या पद्धतीनुसार उपवास करा. सकाळ संध्याकाळ हरिपाठ करा. मनाच्या पातळीवर वारीची अनुभूती मिळेल. घरात पालखी सजवा. एक छोट्या विठोबाची मूर्तीत पालखी ठेवा. लिंबू, पान, तुळस फुलांनी सजवा. घरातच वारीचे वातावरण निर्माण होईल. विठोबाची आरती व अभिषेक. दररोज अथवा एकादशीला अभिषेक करा. ये रे ये घरा श्री विठोबा अशी आरती गायन करा. घरात मंदिरासारखी ऊर्जा येते. पंढरपूर लाईव्ह दर्शन पहा. आषाढीला टी व्ही किंवा यूट्यूबवर लाईव्ह दर्शन समोर बसून मनोमन विठोबाशी संवाद साधा. गर्दीत नसूनही दर्शनाची अनुभूती मिळते. भक्तिगीताने भक्तिभावाने ऐका व गायन करा. संत तुकाराम, ज्ञानेश्वराची अभंगवाणी ऐका. स्वतःला गा, एका एकताने व्हा. घरचं वातावरण भक्तिरसाने ओथंबेल. अन्नदान किंवा सेवा करा. गरजूपर्यंत सेवा जेवण पोहोचवा. विठोबाचं भक्त असणं म्हणजे समाजसेवक होणं. विठोबा असा सवयीनेही प्रसन्न होतात. संत चरित्र वाचणे. संत तुकाराम, ज्ञानेश्वर, नामदेव, चोखा मेळा यांचे चरित्र वाचा. त्यांची वारीशी जोडलेली अनुभव कथा तुमच्या मनाला विठोबाच्या अधिक जवळ नेते. ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा सारखी ग्रंथसंपदा आध्यात्मिक पोषण करते. रोज थोडं वाचन केल्यास भक्तीची गोडी वाढते. संत हे विठोबाचे जिवंत रूप मानले जातं. त्याची शिकवण म्हणजेच विठोबाची वाणी. तुळशी वृंदावन पूजन करा. घरात तुळस लावा आणि दररोज तिचं पूजन करा. वारीत तुळशीचं महत्त्व अन्नसा अनन्यसाधारण आहे. ती विठोबाची आवडती आहे. एकादशीला तुळशीला हार, फुलं, कापूर अर्पण करा. तुळशीभोवती विठ्ठल विठ्ठल म्हणत फेरे घालणं हेही एक लघुवारी आहे. तुळशी पूजनात शुद्धता, पवित्रता आणि सकारात्मकता ऊर्जा मिळते. घरातील वृद्धांसोबत विठोबाची आठवणी शेअर करा. आई वडील, आजी आजोबा विचारून त्यांच्या वारीच्या आठवणी ऐका. त्यांच्या अनुभवातून विठोबाचे थेट दर्शन घ्या. एकत्र बसून विठोबावर गाणी गाणं ऐका, कथा ऐकणं हेच घरातील वारकरी भाव. त्यांच्या पायावर झोपताना मनात विठोबा साठतो. कुटुंबासोबत केलेली ही सामूहिक भक्ती अधिक गहिरी आणि अर्थपूर्ण ठरते. शेवटच्या वारीत चालणं ही एक तपश्चर्या असते, पण भावना भावनेने श्रद्धा, शुद्ध अंतःकरणाने श्रद्धा आणि घरात वारी अनुभवते, कारण विठोबा तुमच्यावर प्रेम चालवून येतो.
अशाच भक्तिपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. या विठोबाच्या भक्तिपथावर कुठला मार्ग तुमच्या हृदयाला भिडला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इतरांना सांग शेअर करा. जय हरी विठ्ठल. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.